नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, मी नेहमी तुम्हाला सांगत असते, जर तुम्हाला न्यूली बिझनेस स्टार्टअप करायचा आहे तर तुम्हाला जुळावं लागेल एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट सोबत. पण गैरसमज काय असतो ना की एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट बरोबर जर आपण जुळत आहोत तर आपल्याला क्वांटिटीमध्ये मागवावं लागेल, भरपूर पार्सल्स पॅक करावे लागतील किंवा मग आपल्याला 20-30 हजार साड्या अशा मागवाव्या लागतील, ऑर्डर करावा लागेल, तेव्हाच मॅन्युफॅक्चरिंग युनिट आपल्याला व्हरायटी देणार आहे. तर मंडळी, यशोभूमी टेक्सटाईलच्या बाबतीत असं नाही आहे. तुम्ही जर आमच्याशी जुळतात, तुमची लहान अशी अमाऊंट आहे, 10 ते 15 हजारच्या अमाऊंट सोबत तुम्हाला जुळायचंय किंवा एक लहानसं पार्सल तुम्हाला पॅक करवायचंय, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला आमच्यासोबत जुळण्याचा मौका देत आहोत. तुम्ही लहान अशा अमाऊंट सोबत जुळू शकतात. तुम्ही आमच्याकडनं सिंगल सिंगल सेट्स पण मागवू शकतात. तर सिंगल पीसची ऑर्डर नाही असणार आहे, सिंगल पीसची ऑर्डर आम्ही इकडे रिसीव्ह करत नाही. आणि मंडळी, आज ना मी तुमच्यासाठी घेऊन आली जबरदस्त असं कलेक्शन, जे असणार आहे डेली वेअर मध्ये प्रीमियम कलेक्शन. आता हा जो सेगमेंट आहे ना, याची वर्षाची 365 दिवस हायली डिमांड असते. बस तुम्हाला फक्त एवढं लक्ष ठेवायचंय की तुमच्या एरियामध्ये हा टेस्ट चालतो का नाही किंवा हे कलर चार्ट चालतात की नाही, तुमचे कस्टमर्स, तुमचे जे आजूबाजूला जे लोक राहतात ती ही व्हरायटी वेअर करतात की नाही. बस तुमच्या एरियाप्रमाणे जर तुम्ही टेस्ट मागवता तर तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ऑल ओव्हर इंडियाची टेस्ट तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये अवेलेबल होणार. बाकी कलेक्शन तुम्ही पाहून घ्या. आपण वन बाय वन कलेक्शन पाहणार आहोत. तर मी तुम्हाला आर्टिकल्स दाखवायला सुरुवात करते. फर्स्ट आर्टिकल असणार आहे मंडळी कुमारी सिल्क मध्ये, जो असणार आहे बाटिक प्रिंट सोबत. आता तुम्ही पाहू शकता, बाटिक प्रिंट मध्ये तुम्हाला सुंदर असा कॉन्सेप्ट इकडे अवेलेबल होते, छान अशा कलर चार्ट सोबत. आणि गोष्ट करू फोर साइड लेसची, तर मंडळी तुम्हाला फोर साइड लेस अकॉर्डिंग इकडे मिळणार आहे समोसा लेस आणि ब्लाऊज पीस किंवा साडीचा कटही तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. यशोभूमी टेक्सटाईल मध्ये स्टार्टिंग रेंज साड्यांमध्ये असते 108 रुपये. 108 रुपयाच्या रेंज मध्ये जर तुम्ही व्हरायटी घेतात ना, तीही तुम्हाला प्रॉपर कट सोबत आणि विथ ब्लाऊज पीसेस अवेलेबल होते. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर मंडळी, ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला प्रॉपर कट सोबत अवेलेबल होतो. फॅब्रिकची गोष्ट करू तर कलकत्ता सिल्क आहे, बँगलोरी सिल्क आहे, विचित्रा सिल्क आहे, या वेगवेगळ्या फॅब्रिक्स मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस आहे ना तो अवेलेबल होतो. आता गोष्ट करूया कलर मॅचिंगची, तर मंडळी तुम्हाला या पद्धतीने झिपर बॅग किंवा तुम्ही पाऊच पॅकिंग सुद्धा म्हणू शकता, त्याच्यात तुम्हाला हा जो सेट आहे तो अवेलेबल होणार आहे. या पद्धतीने कलर मॅचिंग असणार आहे, 6 पीसचा हा सेट असणार आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी विचार केला की तुम्हाला प्रत्येक आर्टिकलची प्राइस ही रिव्हील करू, जेणेकरून तुम्हाला पण कल्पना येईल की यशोभूमी टेक्सटाईल तुम्हाला कुठली व्हरायटी कुठल्या प्राइस मध्ये अवेलेबल करवते. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या फर्स्ट आर्टिकलची प्राइस असणार आहे मात्र 188 रुपये. 188च्या रेंज मध्ये तुम्हाला बाटिक प्रिंट मध्ये सुंदर असा हा कुमारी सिल्कचा आर्टिकल अवेलेबल होतोय, तो पण प्रॉपर 630च्या कट सोबत विथ ब्लाउज पीस. आणि पूर्ण जर कलर चार्टची गोष्ट करू तर डार्क कलर शेड तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. जर तुम्हाला लाईट कलर चार्ट पाहिजे तेही तुम्हाला इकडनं मिळून जाणार आहे. हे आर्टिकल्स आहेत ना ते तुम्हाला मिळणार आहेत कॅटलॉग व्हरायटी अकॉर्डिंग.
म्हणजे आता तुम्ही विचार करा की एक मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये नेमकं काय काम होतं. तर गोष्ट करूया ग्रे मटेरियलची. ग्रे मटेरियल आहे, साडी जी आहे तो पूर्ण थान बनतो, मग त्याच्यावर प्रिंट वगैरे, डाईंग वगैरे हे सर्व काम होत असतं. आणि नंतर जर आता हा फॉइल प्रिंटचा कॉन्सेप्ट आहे किंवा तुम्ही इकडे पाहू शकता हा लेस बॉर्डरचा कॉन्सेप्ट आहे किंवा इथे तुम्ही पाहू शकता हा सिरोस्की डायमंडचा कॉन्सेप्ट आहे. तर या सर्व वस्तू करण्यासाठी ना ते लोक ना काय करतात, एखादा कॉन्ट्रॅक्टर ठेवून घेतात आणि त्याच्याकडे व्हरायटी देतात. जसं फॉइल प्रिंट आहे तर बाहेर करायला देतील, लेस बॉर्डर आहे तर बाहेर करायला देतील, सिरोस्की डायमंड आहे तर त्यांचा माल बाहेर बनवायला देतील. पण यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तसली कुठलीही भानगड नाही आहे. फॉइल प्रिंट आहे तीही आमच्या इन हाऊस रेडी होते. लेस बॉर्डरचा कॉन्सेप्ट आहे, लेस बॉर्डर तर आम्ही स्वतः बनवतो, पण अटेच सुद्धा आम्ही आमच्या इन हाऊस मध्ये आमच्या युनिट्समध्ये रेडी करवतो. किंवा मग या पद्धतीने सिरोस्की डायमंडचा कॉन्सेप्ट आहे किंवा साडीमध्ये सिरोस्की डायमंड लागलेत तर तेही आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहेत, आमच्या युनिटमध्येच ते जे आहेत रेडी होतात आणि तयार होतात. आणि हीच एक रिझन आहे सर्वात मोठी की यशोभूमी टेक्सटाईल मध्ये मिळणारा आर्टिकल तुम्हाला खूपच रिझनेबल रेटमध्ये म्हणजे की ऑलमोस्ट फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होत असतो. आणि त्याचंही सोन्याहून पिवळं आपण म्हणतो ना, तर त्याच्यात हे की आम्ही तुम्हाला लहान अशा अमाऊंट सोबत सुद्धा आमच्याशी जुळण्याचा मौका देतो. तर तुम्हाला जर आमच्यासोबत जुळून व्यापार करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर चालत आहे मंडळी, तुम्हाला बस त्याच्यावर करायचा आहे कॉल. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता जॉर्जेट फॅब्रिकवर फॉइल प्रिंटचा कॉन्सेप्ट याच्यात तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, जसं की तुम्ही पाहू शकता छान असा याच्यात बॉर्डरचा कॉन्सेप्ट घेतलाय. मग सेंटर पॅनल मध्ये तुम्हाला छान अशी पानांची डिझाईन मिळते. बॉर्डर अकॉर्डिंग तुम्हाला गोटापट्टीचा लेसचा कॉन्सेप्ट तर मिळतो, जे पण पायपिंग अकॉर्डिंग तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. तसेच तुम्हाला पदरमध्ये छान असे अवेलेबल होणार आहे. या टाईपचे फॅन्सी कलेक्शन सुद्धा तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी, पेस्टल प्रत्येक टाईपच्या कलर शेड्स मध्ये इकडनं अवेलेबल होणार आहे. म्हणजे की फॅन्सी आणि युनिक टेस्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होते. आता गोष्ट करूया कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता छान असे सुंदर कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहेत. आणि प्राइसची गोष्ट करू मंडळी, तर तुम्ही पाहू शकता मात्र 295च्या रेंजमध्ये तुम्हाला हा सुंदर आर्टिकल अवेलेबल होतोय. आणि या आर्टिकल्समध्ये तुम्ही आरामात 25 ते 30% मार्जिन अचीव करू शकतात. किंवा मग आपण म्हणतो ना की समजा आमच्याकडनं तुम्ही 300ची व्हरायटी घेतात तर तुम्ही 400, 450, 500 रुपयाच्या रेंजमध्ये आरामात त्याला सेल आउट करू शकतात. म्हणजे की मार्जिन सुद्धा तुम्ही चांगल्यापैकी घेणार आहात. कारण की बघा, जर तुम्ही आता न्यूली स्टार्टअप करत आहात तर जुळणार कोणाशी आहे, एखादा होलसेलर आहे मोठा असा किंवा एखादा डीलर आहे त्यांच्यासोबत. तर याच्याने काय होईल, आता डीलर होलसेलर जे आहेत ते कोणाकडनं व्हरायटी परचेस करतात, एखादा मॅन्युफॅक्चररकडनं, मग ते त्यांचं मार्जिन ऍड ऑन करून तुम्हाला सेल आउट करतात. तर याच्यात काय होईल, तुम्हाला व्हरायटी अजून महाग भेटेल, जास्त नाही 10-15 रुपयाचा फरक पडणार आहे, पण त्याच्याने काय होईल, तुमची ती मार्जिन कमी होणार आहे. जर तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चर बरोबर जुळतात तर तुम्हाला तो 10-15 रुपयाचा जो नफा आहे तोही पर पीस मागे तुमच्या खिशात येणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही यशोभूमी टेक्सटाईल बरोबर जुळून व्यापार जो आहे ना तो करू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, झोमॅटो फॅब्रिक आहे हा, झोमॅटो म्हणू शकतात, कोणी याला व्हाईट कॅटी म्हणतं. आता तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला फोर साईड अकॉर्डिंग छान असा लेस बॉर्डर मिळणार आहे. पूर्ण फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होणार आहे. तोही तुम्ही पाहू शकता. तुम्हाला छान असा बँगलोरी सिल्क कपड्यामध्ये ब्लाऊज पीस सकट, ब्लाऊज मध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉपर लेस मिळणार आहे आणि कट तुम्ही एकदा पाहू शकतात म्हणजे ब्लाऊज पीसचा पण प्रॉपर असणार आहे. म्हणजे की सिंगल कंप्लेंट सोबत तुम्ही हे आर्टिकल सेल आउट करू शकता तुमच्या काउंटरवर. तुमचे कस्टमर हसत हसत नेणार आहेत आणि हसत हसत वापरणार आहेत त्या टाईपचे कलेक्शन. आणि तुम्ही कलर मॅचिंग पाहू शकता. 6 पीसचा हा सेट असणार आहे. छान असे तुम्हाला कलर मॅचिंग याच्यात जे ना ते अवेलेबल होणार. तुम्ही इथनं पाहू शकता, तिकडनं कदाचित तुम्हाला व्यवस्थित दिसतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत नसतील कलर मॅचिंग तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करायची आहे. म्हणजे प्राइसची गोष्ट करू तर तुम्हाला हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होते 245 रुपयामध्ये. तो शिवाय तुम्हाला इकडे मिळणारे या पद्धतीने जे आपण म्हणतो लेरिया पॅटर्न आहे किंवा बांधणी पॅटर्न आहे किंवा मग इक्कत प्रिंट आहे, या वेगवेगळ्या प्रिंट सोबत सुद्धा तुम्हाला व्हरायटीज अवेलेबल होतात. फॅब्रिकची गोष्ट करू तर जॉर्जेट, धानी, शिफॉन, रेनियल या टाईपचे वेगवेगळे फॅब्रिक्स तुम्हाला अवेलेबल होतात. तर मंडळी जर व्यापार करायचा असेल तर एखाद्या मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळणं अगदी गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा चांगला चांगला प्रॉफिट तुम्हाला कमवता येईल आणि आपण म्हणतो ना लेटेस्ट आणि डिझायनर कलेक्शन तुम्हाला प्रॉपर क्वालिटी सकट अवेलेबल होणार आहेत. तर जर तुम्हाला जुळायचं असेल आमच्यासोबत तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि जर पॉसिबल असेल, शक्य असेल तर एकदा व्हिजिट नक्की करा, जेणेकरून आमची कंपनी कशी, आमचे प्रोडक्ट कसे, आमची म्हणजे आपण म्हणतो ना की प्रत्येक वस्तूचा पडताळा केल्यानंतर आरामशीर जुळा, पूर्ण खात्री करून जुळा आणि नंतर तुमचा व्यापार आमच्यासोबत जुळून स्टार्ट करा.